मालक साहिल प्रतिष्ठान झाले हेमंत पुरवले दोरले आणि झेंडा पंच सोमनाथ जगदाळे पेडगाव यांच्या या ठिकाणी सोमाला ऑनलाईन पाचशेचं बक्षाले सोमा ऑनलाईन चेक करा.
तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे. पलीकडची एक बाद झाली, त्यानं त्याचं दुसऱ्याचं मात्र केलं. अलीकडे दोन गाड्यामध्ये आता सुंदर अशी लढत, परंतु लढत झाली. गाड्या क्रमांक पंचवीस चा निकाल, पंचवीस चा निकाल. तास क्रमांक चार मधून धावली गाडी मोर्या प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आता सुंदर गाडी पळाली, माहूरकरांचा रामा पळाला आणि त्या जोडीला मुकाय माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडक खडकवासला हरिभक्त पारायण पहलवान निखिल सेठ कोरडे पहलवान प्रवीण सेठ दसोडकर यांच्या या ठिकाणी चोराडे मैदानातील एक नंबरचा मानकरी मल्हार पळाला. सुंदर गाडी सेमीला पातळी संतोडावर मोरगावकर.